नमस्कार. व्यंकू महाराजांनी मोहितरावच्या अब्रूचे पार धिंडवडे काढलेले असतात. खरं सांगायचं तर व्यंकू महाराजांना मोहितरावचा खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराजांना मोहितराव म्हणतात, काय चाललंय काय तुमचं? मागच्या वेळेला तुमची ही शिष्य आणि आता मात्र तुम्ही ज्या पद्धतीने माझा अपमान करताय ना, ती पद्धत मी विसरणार नाही. तुम्हाला माहिती तरी आहे का की तुम्ही कोणाचा अपमान करताय, याचे परिणाम काय काय होऊ शकतात? तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज म्हणतात, परिणामांना आम्ही घाबरत नाही आणि खरं सांगायचं तर परिणामांना घाबरायची गरजच नाही. आता काही झालं तरीसुद्धा सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजे. घाबरत नाही. अहो तुम्ही असाल खूप मोठे व्यक्ती, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही आमचं काहीच बिघडवू शकत नाही. तेव्हा मात्र मोहितरावला खूपच राग आलेला असतो आणि तो खूपच चिडचिड करत असतो. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, खरं सांगायचं तर आपल्या गावामध्ये शाळेचा प्रस्ताव कितीतरी वेळा आणण्यात आला होता, पण प्रत्येक वेळेला तो प्रस्ताव नाकारला गेला. त्यावेळेला लगेच आप्पा बोलतात, अहो व्यंकट महाराज तुम्ही काय बोलताय मला खरंच कळत नाही. तुम्ही जे काही बोलताय ते स्पष्टपणे बोला बघू. त्यावेळेला लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज म्हणतात, कारण आपले मोहितराव माहिती आहेत ना, आपले मोहितराव यांची बहीण, तिची ती शाळा आहे जिथे आपल्या गावातील मुलं शिकायला जातात. हे ऐकून मात्र सगळ्या गावकऱ्यांनाच धक्का बसतो. सगळे गावकरी हादरलेले असतात. त्यावेळेला लगेच मोहितराव म्हणतात, हे बघा उगाच कसलेही आरोप माझ्यावरती करू नका. तेव्हा लगेच इंदू बोलते, हो का, कसलेही आरोप करायची आम्हाला गरज नाही, आमच्याकडे पुरावा आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची मोहितराव, तू जे काही केलंयस, तू जे काही पाप केलंयस ना, त्याची शिक्षा मात्र तुला मिळणारच आणि त्याशिवाय तू गप्प राहणार नाहीस. आता तर तू बघच मी तुझी काय अवस्था करते ती. तेव्हा मात्र मोहितरावला खूपच घाम फुटलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी मोहितराव बोलतो, एकेकाला सोडणार नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, डोक्यावर पडलायत की काय तुम्ही? मी तुम्हाला सांगितलं ना, तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय म्हणून. प्लीज हे सर्व थांबवा, कारण तुमचं हे वागणं मला अजिबात पटत नाही आणि काही झालं तरी मला तुमच्या या वागण्याशी काही देणं घेणं नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच हादरलेले असतात आणि व्यंकू महाराजांना खूपच राग आलेला असतो. तेव्हा व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, पुरे, आता या सर्व गोष्टी बंद करा.
लवकरात लवकर या सर्व गोष्टीचा छडा लावा आणि काही झालं तरी मोहितराव, गावामध्ये शाळा कशी चालू होईल याचा विचार करा, नाहीतर तुमची अवस्था खूपच बिकट होईल. काय आहे ना, काही झालं तरी गावामध्ये शाळा सुरूच झाली पाहिजे. तेव्हा मात्र गावकरीसुद्धा खूप मोठमोठ्याने ओरडत असतात, हो हो, गावामध्ये शाळा सुरूच झाली पाहिजे. जर का गावामध्ये शाळा सुरू झाली नाही ना तर आम्ही काय करू हे तुम्हालासुद्धा समजणार नाही. खरं तर तुमचं हे वागणं बंद करा मोहितराव. स्वतःच्या बहिणीचा फायदा आणि तुमचा फायदा जर का तुम्ही बघत असाल तर लवकरात लवकर गावामध्ये शाळा सुरू व्हायलाच पाहिजे, नाहीतर आम्हीसुद्धा तुम्ही तुमच्या नांग्या ठेचायला मागे पुढे बघणार नाही. हे ऐकून मात्र मोहितराव चांगलाच गांगरतो. त्याला काय बोलावं तेच कळत नाही. तो खूपच हादरलेला असतो. त्यावेळेला मोहितराव तोंड लपवून तिथून निघून जातो. त्याच वेळेला लगेच गावकरी व्यंकू महाराजांचा जल्लोष करत असतात. गोपासुद्धा तिथे असतो. तेव्हा गोपालासुद्धा व्यंकू महाराजांविषयी खूपच आदर वाटतो. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, थांबा थांबा, खरं सांगायचं तर माझ्या नावाने जल्लोष करू नका. याचा खरा हकदार जर का कोणी असेल तर ती इंदू आहे. अहो तुम्हाला का कळत नाही, काही काही गोष्टी खरं सांगायचं तर योग्य त्या घडतच नाहीत. आणि खरं सांगू का, इंदूने हे सर्व चेक केलं. इंदूने मला येऊन सांगितलं नक्की काय घोटाळा आहे तो, आणि तेव्हाच मला सत्य समजलं. खरं सांगायचं तर मी खोटेपणा का करेन आणि मला खोटेपणा करायची गरजच काय. मी एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे आणि त्याशिवाय मला ही गोष्ट अजिबात पटलेली नाही. तेव्हा मात्र खूपच व्यंकू महाराज इंदूचं कौतुक करत असतात. तेव्हा इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्ही माझं कौतुक करत असलात तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट होईलच, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच खुश असतात आणि लगेच मोठ्याने बोलतात, इंदू आज हे काही जे सत्य समोर आलंय ना ते फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. खरं सांगायचं तर मला खूप बरं वाटतंय इंदू, आजचं सत्य तुझ्यामुळे समोर आलं. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज मी फक्त आणि फक्त या गावच्या भल्याचा विचार केला. खरं सांगू का व्यंकू महाराज, मला आज खूप आनंद होतोय.
आपल्या गावातील मुलांसाठी शाळा होईल ह्या एका गोष्टीचा. तेव्हा मात्र गोपाळ स्वतःशीच बोलतो, काय मुलगी आहे नाही, स्वतःचा अजिबात विचार करत नाही, प्रत्येक वेळेला दुसऱ्याचा विचार. खरं सांगायचं तर या मुलीला कसं समजवायचं तेच मला कळत नाही, पण या मुलीला मात्र समजवायला पाहिजे, कारण या मुलीवरती आता लक्ष ठेवून राहावंच लागणार, कारण तो पोपटराव आता या इंदूवरती दुःख धरून असणार. काही झालं तरीसुद्धा मला लवकरात लवकर सगळ्यांचं सत्य समोर आणावंच लागेल आणि इंदूचा जीव मात्र वाचवावा लागेल. जर का मी तसं काही केलं नाही तर मात्र इंदूच्या जीवाला भीती असू शकते. तेवढ्यात मात्र आप्पा इंदूजवळ जातात आणि इंदूला बोलतात, इंदू बाळा तू हुशार आहेस आम्हाला माहितीच आहे, पण आज ज्या पद्धतीने बाळा तू तुझी हुशारी दाखवलीस, आपल्या गावातल्या मुलांबद्दल तुझ्याविषयी तुझ्या मनात जे प्रेम आहे ना ते खरंच कोणी एवढा विचारसुद्धा करू शकत नाही. लहानपणीसुद्धा तुझ्यामुळेच आपल्या शाळेची दुरुस्ती झाली होती. खरं सांगायचं तर इंदू तुझ्यामुळेच आपल्या गावात शाळा होती, पण आजसुद्धा तुझ्यामुळेच आपल्या गावात शाळा होणार आहे. मला खरंच या गोष्टीचा खूपच आनंद आहे. इंदू बाळा, मी सांगू शकत नाही आज मला किती आनंद होतोय ते. त्यावेळेला लगेच महाले मास्तर बोलतात, हो ना इंदू, खरं सांगू का, तू असाच सगळ्यांचा विचार कर आणि प्रत्येक वेळेला तू असंच कायम पाठीशी उभं राहा. खरं सांगायचं तर मला तुझ्या या गोष्टी पटतच नाहीत आणि खरं सांगायचं तर मला या तुझ्या गोष्टींचा विचारच करायचा नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज महाले मास्तरांना बोलतात, महाले मास्तर तुम्ही असं का बोलताय? त्यावेळेला महाले मास्तर बोलतात, इंदू आपल्या गावातील मुलांचा विचार करते, पण तो मोहितराव कसा आहे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, त्यामुळे इंदूच्या जीवाला भीती असू शकते. इंदू स्वतःच्या आयुष्याची काळजी न करता मुलांचा विचार करते, याचं मला खूप वाईट वाटतंय. तेव्हा लगेच इंदू महाले मास्तरांना बोलते, महाले मास्तर तुम्ही अजिबात काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थितच होईल, तुम्हाला काळजी करायची अजिबात गरज नाही. महाले मास्तर मी खरं सांगू का, मी जो निर्णय घेतलाय तो योग्यच आहे, तुम्ही प्लीज त्या निर्णयाच्या फक्त आणि फक्त पाठीशी उभं राहा, बाकी मला काही नको. तेव्हा मात्र महाले मास्तर खूपच खुश असतात आणि ते इंदूला बोलतात, इंदू बाळा आम्ही तुझ्या पाठीशी कायम उभी आहोत, तू कधीच आम्हाला नाराज करणार नाहीस हे आम्हाला माहिती आहे.
पण बाळा, तुझ्या आयुष्याची होणारी फरफड आम्हाला नाही ग बघवत. तेव्हा मात्र इंदू बोलते, तुम्ही नका काळजी करू. खरं सांगू का, माझ्यासाठी फक्त आणि फक्त माझे गावातली लोकं महत्त्वाची आहेत, बाकी काही नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू विठूच्या वाडीत शाळा सुरू करू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.